या सर्व उच्चस्तरीय पोलीस यंत्रणा ही सगळी या ठिकाणी तपास करते, चौकशी करते आणि सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं जर कोर्टाने म्हटलं किंवा कोणी म्हटलं तर निश्चित त्याची कोर्टाची परवानगी लागेल. त्यांनी म्हटलं तर नार्को टेस्टही होईल.
सुद्धा कौतुक केलं जाते, काय त्यांचे
त्यांनी वस्तुस्थिती मांडलेली आहे. चौदा ते एकोणीसमध्ये सोबत आम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना तिथलाही अनुभव त्यावेळेचा आहे देवेंद्रजींचा, त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या नेतृत्वाचा. आणि म्हणून मला वाटतं ते जे आता सध्या सामना वस्तुस्थिती मांडायला लागलेला आहे.
एकत्र एकत्र येतील.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात नार्को टेस्ट करावी असे जरा संतोष देशमुख हत्या प्रकरणात नार्को टेस्ट करावी असं जरांगे यांनी आज मागणी केली.
हां,
त्यामुळे सत्य आणि जो मुख्य आरोपी आहे समोर येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय कडक आदेश दिलेले आहेत. या सर्व गोष्टीमध्ये ट्रान्सपरन्सी आहे, पूर्ण पारदर्शकता आहे. सगळे आरोपी जवळपास आता शरण आलेले आहेत किंवा त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि यामध्ये कुठेही कसूर ठेवला जाणार नाही. उज्ज्वल निकम साहेबांना सुद्धा विनंती करण्यात आलेली आहे की आपण सगळ्या केस हाती घ्यावी. पोलीस यंत्रणा असतील, या सर्व उच्चस्तरीय पोलीस यंत्रणा ही सगळी या ठिकाणी तपास करते, चौकशी करते आणि सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं जर कोर्टाने म्हटलं किंवा कोणी म्हटलं तर निश्चित त्याची कोर्टाची परवानगी लागेल. त्यांनी म्हटलं तर नार्को टेस्टही होईल.
पंढरपूरमध्ये चार मोठ्या आषाढी आषाढी सहयात्रा भरतात, गर्दी मोठ्या प्रमाणात असते. आपण आता जर बघितलं की मोठ्या प्रमाणात आपल्या कार्यकर्त्यांची गर्दी इथे झालेली आहे, तर कुठंतरी भाविकांचं दर्शन सुलभ आणि सुरक्षित व्हावं म्हणून एक कॉरिडॉरचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे.
होय,
तर आपल्या दृष्टीनं त्या कॉरिडॉरसाठी काय पावलं उचलण्यात?
निश्चित आपल्याला कल्पना आहे की गेल्या वेळी मी ज्यावेळेला आषाढीला आलो त्यावेळेला सुद्धा मी बाईट दिला होता. माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब त्यावेळेला होते. त्यावेळेलाही कॉरिडॉरचा विषय असेल किंवा ज्या धर्तीवर आता अयोध्येला राम मंदिर झालं, वाराणसीमध्ये आपण बघितलं असेल, काशी विश्वनाथला बघितलं असेल, उज्जैनला असेल, मथुरेत असेल, हे कॉरिडॉर तयार झालेत. पंढरपूरसुद्धा तिथे प्रायोरिटीमध्ये आहे आणि लवकरच आपल्याला ही गोड बातमी कळेल. भक्तांसाठी सुद्धा तिरुपती बालाजीच्या धर्तीवर सगळं सभागृह बांधलेलं आहे किंवा वेटिंगवर जे लाईनीत लोक असतात, हो, तर ते सुद्धा या ठिकाणी होईल.
कॉरिडॉर.